शुभ दुपार सगळ्यांना. नितीन नमस्कार. नमस्कार दादा, नितीन दादा नमस्कार. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर मिसेस सोरटे. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे दादा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओही आवडत असेल तर नक्की शेअर करा. तुमच्या सगळ्याच्या सपोर्टने माझे हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील, तर प्लीज नक्की सपोर्ट करा मला. दिल पहिली ओट, दिलं पहिलं ओट. Okay, thank you so much दादा. लाईक करा. आणि प्लीज तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये वगैरे माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की शेअर करा. शिंदे राजू नमस्कार दादा तुम्हाला सुद्धा. मास हाय, हॅलो, नमस्ते. नवीन असेल जे कोणी तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन जॉईंट होत आहे तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. विनंती. नमस्ते दादा, तुम्ही काय विनंती आहे तुमची सांगा. मी तुम्हाला विनंती करते की मला सपोर्ट करा. बघूया दादांची विनंती काय आहे, नक्की सांगा दादा. हो नक्की दादा, माझ्या कुठल्याही व्हिडिओला जाऊन तुम्ही हे करा.
राजू शिंदे दादा, हाय राजू दादा, नमस्ते. लाईक करा जा, लाईक कोणी केलेलं नाही आहे, प्लीज लाईक करा. चला पटापट, जे कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ नितीन दादा. हाय, हॅलो, नमस्ते दादा. प्लीज लाईक करायला विसरू नका. वरती जे लाईकचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका. Thank you so much दादा. राजू दादा, तुम्ही सुद्धा नक्की लाईक करायला विसरू नका. दिलीप, कोणतं गाव आहे ताई तुमचं? मी कराडची आहे दादा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोणत्या गावच्या आहात मॅडम? मी मुंबईची आहे दादा. गाव कराड आहे. गाव कोणतं विचारलं? कराडची आहे, कराडची. कराड सांगितलं मी तुम्हाला माझं गाव. सतीश नमस्कार दादा. प्लीज लाईक करत जा. नवीन असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एम ए एन एन कोणतं गावच्या आहात मॅडम? ज्यांनी मॅडम म्हणून कमेंट केली आहे ना, तर प्लीज तुम्ही त्यां तुमचं नाव मराठीत लिहिशील का? कारण माझं इंग्लिश एवढं फास्ट नाही आहे, सॉरी. चुकीचं नाव वाचेल. जयश्री माने नमस्कार जयश्री तुला. लाईक करा, लाईक करा. लाईक कोणी करत नाही आहे, प्लीज लाईक करा. ताई एक विचार का? विचार. कुस्ती खेळायची आहे का? चल खेळूया. विजय हाय, नमस्ते. प्लीज लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. प्रदीप हाय, हॅलो, नमस्ते प्रदीप. लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईक कोणी करत नाही आहे, प्लीज लाईक करत जा. तुझा आणि तुझ्या मुलीचा व्हिडिओ पाहिला ग माझ्या मुलीने. ओके, मग काय म्हणाली मग तुझी मुलगी? आवडला की नाही मग तुझ्या मुलीला माझा व्हिडिओ? प्लीज सगळ्यांनी सपोर्ट नक्की करा. ठीक आहे, खेळ खेळ. माझी मुलगी खो खो चॅम्पियन आहे. खेळ कुस्ती.
हो, नक्की नक्की, कधी पण येत, कधी पण तयार आहे. हो, नक्की, कधी पण, एनी टाईम.
ट्वेंटी मिनिट्स होऊन गेले ना ग.
हरकत नाही. Thank you कोणी लाईव्हला लाईक केलं त्यांना.
बस.
एक और एपिसोड, एक और एपिसोड हो
बस बघा.
trending
थ्री थर्टीला ऑफिसला जायचं तुला?
Three thirty
Eleven o'clock.
India collapse fifty eight dollar.
Thank you like केलंस तुम्ही त्याबद्दल. तुझी मुलगी जिंकेल, तुझी मुलगी. तुझी तुझी. नयना हाय, हॅलो, नमस्ते. अनिल दादा, गाव? मी कराडची आहे दादा. कराडची आहे, राहायला मुंबईत असते. नयना नयन हाय, हॅलो, नमस्ते.
राज राज भाई, thank you so much. मैं तो ऐसे लोगों को सीधा ब्लॉक कर देती हूँ, कोई बात नहीं. जय श्री राम, जय श्री राम. शैला हम अमिताभ ना दिलीप कुमार ना किसी हीरो के बच्चे, हम सीधे साधे. Akshay Akshay, very nice, very nice, खूप छान. ना हम अमिताभ ना दिलीप कुमार ना किसी हीरो के. अक्षय, बहुत अच्छा, बहुत अच्छा. बहुत गंदे लोग हैं, बहुत गंदे लोग. मैं अच्छी हूँ राज भाई, मैं मुंबई से हूँ. अनिल पवार, जयश्री तुझे गाव. ओके. सूर्यवंशी, हाय, हॅलो, नमस्ते दादा.
मुलगी माझी मी कामावरती आहे. मुलगी बाहेर गेलेली आहे. गेम चालू करत नाहीस काय? कुठला गेम दादा? शब्दकोड्यांचा गेम बोलताय का तुम्ही? कैसे हो आप? मैं बहुत अच्छी हूँ भाई, आप कैसे हो? बहुत बहुत शुक्रिया सपोर्ट करने के लिए. ओके, शब्दकोड्यांचा. ओके, रात्री जेव्हा लाईव्ह येईल तेव्हा आपण शब्दकोड्यांचा गेम खेळूया. मी रात्री नऊच्या दरम्यान लाईव्ह येईल तेव्हा आपण शब्दकोड्यांचा गेम खेळूया. आता मध्ये सुरू केलं होतं पण कोणी रिस्पॉन्स देत नव्हतं म्हणून मी बंद करून टाकलं.
प्लीज जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करत जा, लाईक करत जा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करत जा. Thank you ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केले त्यांना. लाईक करत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा.
You know beach boy married Raven?
Fan क्यों लगा है इतनी?
मुझे मुझे
साउंड?
रिमूव करो ना, इतने सारे क्लोथ पहने हो, सॉक्स पहना है, सब कुछ पहना हो, निकाल दो.
नहीं, ये चाहिए.
आपने इतना सारा वेयर किया, इसलिए आपको फील नहीं आ रहा है. तो हम क्या करें?
नहीं, एक ही टी शर्ट पहनूंगा.
क्या डबल टी शर्ट, सॉक्स है, इतना मोटू पहना है.
नहीं, नहीं, एक ही शर्ट रखो.
एसी नहीं, स्विच ऑफ कर रही, फैन को कर रही. Where is the fan वाला बटन?
क्यों?
फैन बंद करो कुटी, ऑलरेडी टू टू एसी चालू है. डॉक्टर के पास जाना है ना सुधू आपको?
One thirty.
कौन आ रहा है? अप्पा आ रहे हैं?
अम्मा.
कमेंट स्टॉप झालेले आहेत तुमच्या सर्वांच्या, प्लीज कमेंट करत सर. कमेंट करत जा, कमेंट स्टॉप झालेले आहेत. नवीन असेल तर प्लीज लाईक करत जा, लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने माझे हजार सबस्क्रायबर कंप्लीट होईल, तो प्लीज नक्की सपोर्ट करा.
एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हा सर्वांना. हे बघ, पाणी पडायला लागलं इथे. क्या हुआ?
A C switch off और fan on.
इधर का रहने दो, अभी थोड़ी देर रहो, चिल है ना, फैन रहने दो. अभी चिल है, बाद में करो.
Fan fan on but A C off.
हम्म. उधर का चालू है इसे, उधर का रहने दो, इधर पानी गिरना चालू हो गया. इधर नहीं हो रहा है, इधर हो रहा है ओनली. चला तुम्ही बाय तुम्हा सर्वांना.